नमस्कार मित्रांनो, आज मी आलेले आहे नांदेड जिल्ह्यातील काळेश्वर या ठिकाणी. तुम्हाला हे बाहेरचं व्ह्यू दाखवते काळेश्वरच्या मंदिराच्या बाहेरचं. हे सेकंड द्वार आहे, फर्स्ट द्वार गेलेलं आहे. व्ह्यू दाखवते बघा कसं वाटते. खूप छान आहे, खूप प्रसन्न वाटतं. मला तर खूप छान वाटलं. तुम्हाला जर काही नारळ फूल काही घ्यायचं असेल तर इथं स्टॉल भेटून ह्या स्टॉलवर भेटून जातं प्रसाद वगैरे. आम्ही पण घेतलो. पुढं आम्ही पुढं दाखवते मी कसं वाटते सांगा. हे बाहेरील स्टॉल आहे, परत मंदिर आहे, मंदिराच्या बाहेरचं व्ह्यू आहे. मंदिर मंदिरामध्ये मोबाईल अलो नाही, त्यामुळे मी मो मधलं तुम्हाला व्ह्यू नाही दाखवू शकत. जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न केला तुम्हाला दाखवण्याचा. नांदेड जिल्ह्यातील गोदावरी नदी पाहिलं असेल, त्या पाहिली तर नसाल तुम्ही, जोपर्यंत नांदेडला ये येणार नाही तोपर्यंत नाही दिसणार. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून गोदावरी नदी पाहू शकता. खूप छान प्रसन्न व्ह्यू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला हे कमेंटमध्ये सांगू शकता. Like and comment. Thank you.